नमस्कार. vyasanacha podcast ह्या आपल्या अत्यंत महत्त्वाच्या पॉडकास्टमध्ये मी रीमा अमरापूरकर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 31 मे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की हा आहे वर्ल्ड नो टोबॅको डे. आणि टोबॅको किंवा तंबाखू हा जो विषय आहे हा अत्यंत आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण आपल्या ओळखीत, आपल्या घरात कोणी ना कोणी तंबाखू कोणत्या ना कोणत्या प्रकारे तंबाखूचं सेवन करतच असतात. तर आपल्याशी बोलायला ह्या व्यसनाबद्दल, आपल्याकडे याला व्यसन म्हणत नाहीत, पण या व्यसनाबद्दल बोलायला आपल्याबरोबर आहेत मुक्ता पुणतांबेकर, संचालक muktangan vyasanmukti kendra. आणि muktangan vyasanmukti केंद्रामुळेच आज हा पॉडकास्ट तुमच्यापर्यंत येतोय आणि ज्यांनी आम्हाला ह्याच्यात सहकार्य केलेलं आहे ते आहेत नॅनो मॅक टेक्नॉलॉजीज. तर सगळ्यात आधी welcome Mukta.
Thank you.
<laughs> Mukta, तंबाखू मी जसं म्हटलं की हा अत्यंत आपल्याकडे तंबाखूला व्यसन हे मानतच नाहीत, तर तंबाखू या व्यसनाबद्दल तू काय सांगशील?
तू जे म्हणालीस ना ते अगदी खरं आहे की आपल्याकडे तंबाखू हे व्यसनच मानत नाहीत. ते खूप छोटं व्यसन आहे असा एक गैरसमज लोकांच्या मनात असतो आणि हा अनुभव मी मुक्तांगणमध्ये नेहमीच घेत असते. मुक्तांगण हे vyasanmukti केंद्र आहे. आपल्याकडे दारू, ड्रग्ज, तंबाखू अशा वेगवेगळ्या व्यसनांनी ग्रस्त लोक उपचार घेण्यासाठी येत असतात. आणि मग आपल्याकडे कसं असतं की त्यांना जशी दारू आणि ड्रग्ज सोडायला लागतात तसं तंबाखू पण बंद करायला लागते. तर ते सुरुवातीला आमच्याशी खूप आर्ग्यू करतात की ते म्हणतात की मी तर माझं मोठं व्यसन सोडायला आलोय, ते दारूचं आहे किंवा ड्रग्सचं आहे, तंबाखू माझं छोटं व्यसन आहे, हे सोडायला तुम्ही मला का सांगता?
हां,
कारण कसं आहे एकतर की तंबाखू ही तुलनेने स्वस्त आहे, ती कुठेही मिळते, म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपात की सिगरेट, बिडी, तंबाखू, गुटखा ती कुठेही मिळते.
बरोबर.
त्यामुळे लोकांना असं वाटतं की ते छोटं व्यसन आहे. किंवा जसं आपण बघतो की दारू पिऊन एखादा माणूस ॲग्रेसिव्ह होतोय किंवा ड्रग्ज घेऊन ॲग्रेसिव्ह होतोय, त्रास देतोय, तर तंबाखूचं सेवन करून असं काही लगेच ते परिणाम दिसत नाहीत, ते दिसायला खूप वर्ष जायला लागतात. आणि त्यामुळे लोकांना हे मान्यच नसतं की हे व्यसन आहे आणि त्याचे आमच्यावरती दुष्परिणाम होऊ शकतात.
राईट. पण अगं तंबाखूचे केवढे तरी दुष्परिणाम, म्हणजे आपण थिएटरमध्ये गेलो तर फिल्मच्या आधी ते दाखवतात बघ, ते स्मोकिंग नो स्मोकिंग वगैरे वगैरे. पण आपल्याकडे मला आठवतंय तसं की आपल्याकडे तंबाखू पानात घालून खाल्ली जाते, तंबाखू वेगवेगळ्या प्रकारे खाल्ली जाते. तर आपल्याकडचं भारतातलं ते कल्चरली ट्रेडिशनली स्ट्रॉंग व्यसन असं आहे का? म्हणजे तंबाखूचं भारतातल्या व्यसनांच्या ह्याच्यात काय स्थान आहे असं तुला वाटतं?
हो हो, मोठं स्थान आहे भारताच्या एकूण इतिहासामध्ये. म्हणजे असं दिसून येतं की पोर्तुगीजांनी मला वाटतं ते इकडे आणलं 1600च्या ह्याच्यामध्ये.
हम्म हम्म
आणि वेगवेगळ्या प्रकारे आपल्याकडे त्याचं सेवन केलं जातं. की एक म्हणजे खूप कॉमन आपल्याकडे आहे ती म्हणजे च्युईंग टोबॅको, की ती तोंडात ठेवून चावत बसतात.
अजून एक म्हणजे बिडी, की ते तेंदूपत्ता वगैरे आपण ऐकतो की त्याच्या पानांमध्ये वाळवून ते तंबाखू रोल करून ती बिडीच्या स्वरूपामध्ये ओढली जाते. त्याचबरोबर अर्थातच आपल्याकडे पण सिगरेटचं आहेच, हुक्का आता खूप मोठ्या प्रमाणात, गुटखा किंवा विदर्भामध्ये खर्रा ऐकलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्या देशामध्ये तंबाखूचं सेवन केलं जातं.
हो, पण मला सांग, बायकांमध्ये विशेषतः हे मशेरी नावाचा हा जो प्रकार आहे हा खूप पॉप्युलर आहे. विशेषतः ज्या ग्रामीण भागात ज्या बायका राहतात किंवा आता ज्या मोठ्या शहरांमध्ये सुद्धा हाऊस हेल्प म्हणून काम करतात, त्या बायकांमध्ये मशेरीचं प्रमाण खूप आहे. तर मशेरी पण तंबाखूच आहे का गं?
हो, मिश्री किंवा मशेरी म्हणतात त्याला आणि त्याचंही प्रमाण खूप आहे. आणि त्यात आपण बघतो की तंबाखू भाजून घेतात आणि त्याचा कधी तू वास घेतला असशील तर अतिशय त्रासदायक त्याचा धूर आणि भयानक त्याचा वास असतो.
आई गं, खूपच, खूपच. हो.
पण मग ते दाताला, तोंडाला त्या बायका चोळत बसतात आणि त्याच्यामुळे म्हणे त्यांना किक येते. तर हे तू म्हणालीस तसं की महिलांमध्ये हे मिश्रीचं व्यसन खूप कॉमन आहे.
आणि तू जसं म्हणालीस की ते भाजताना त्याचा वास इतका घाण येतो, तसंच अगं गुटखा जे लोक घेतात ना, ते न भाजता सुद्धा त्याचा वास इतका घाण येतो की आपल्याला मळमळायला लागतं. म्हणजे मी सांगते ना तुला, मी इटलीला गेले होते तेव्हा एक फिल्म फेस्टिवल होता आणि तो ओपन एअर होता. तर तिथे सगळे आजूबाजूला ते टोबॅको, आणि तिथली पद्धत काय आहे की ते रॉ टोबॅको घेतात आणि ती त्या पेपरमध्ये रोल करून ते तयार करून ती सिगरेट पितात. त्याच्यामुळे it's very strong आणि त्या वासाने असं मळमळायला आणि हे व्हायला लागतं. तर मग तंबाखू किंवा सिगरेट जेव्हा आपल्या घरातली व्यक्ती किंवा आपल्या आजूबाजूचं कोणी पितं तेव्हा पण असेच परिणाम होतात का गं आपल्यावर?
हो, म्हणजे तू सेकंड हँड स्मोक असं ऐकलं असशील समजा, शब्द आहे तो, की त्या व्यक्तीला तर त्रास होतोच ना, की तो धूर त्याच्या आत जातो शरीरामध्ये.
हो.
तसाच परिणाम जे आजूबाजूला लोकं असतात त्यांच्यावरती सुद्धा होत असतो, कारण तो धूर त्यांच्या श्वासावाटे शरीरामध्ये जात असतो. त्यामुळे मिश्री जेव्हा भाजली जाते त्याचा, किंवा आपल्या जवळ कोणीतरी सिगरेट ओढतंय, बिडी ओढतंय, त्या धुराचा आपल्याला त्रास होतो. आणि हा जो धूर असतो तो आपण सुद्धा टाळायला पाहिजे, नाहीतर आपल्यावरती सुद्धा त्याचे दुष्परिणाम होत असतात. आणि मी तर असं ऐकलंय की सेकंड हँड स्मोक आपण सगळे ऐकून आपल्याला माहिती असतं, पण थर्ड हँड स्मोक सुद्धा एक प्रकार असतो.
ओके.
म्हणजे काय की समजा एखादा माणूस त्याच्या घरामध्ये सिगरेट ओढतोय, तर त्याचे जे कण असतात ना, ते त्याच्या घरातल्या पडद्यांवर, कोचावर, इतर ठिकाणी असे ते साठून जातात. तू बघितलं असशील की समजा आपण एखाद्या घरात गेलो आणि AC वगैरे असेल विशेषतः, तर तो वास आपल्याला येतो. तेव्हा लगेच कोणी ओढत नसतं, पण तो वास आपल्याला येतो तो त्या कणांच्यामुळे.
अगदी. बरोबर. हो. राईट.
तर या थर्ड हँड स्मोकचा सुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो आणि विशेषतः लहान मुलांवरती तर खूपच होतो.
हो.
असं पण आपल्याला उदाहरणं माहिती असतात बघ, की समजा एखादा वडील असतात आणि ते सिगरेट ओढतात आणि मग ते जेव्हा बाळाला जवळ घेतात ना, तेव्हा त्यांच्या तोंडाला जो वास येतो किंवा मिशीमध्ये ते कण अडकलेले असतात, त्या छोट्याशा बाळावरती त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो.
त्यामुळे हे अतिशय घातक आहे की सेकंड हँड, थर्ड हँड सर्व प्रकारचा जो स्मोक आहे तो.
म्हणजे असं बऱ्याचदा असंही अनुभवात येतं की मुंबईला जेव्हा आता आम्ही ओला कॅब करतो तेव्हा आपण बसतो गाडीत, तेव्हा असं वाटतं की अरे इथे कोणीतरी स्मोक करतंय किंवा स्मोक करून बसलेला आहे. तो थर्ड हँड स्मोक असतो का, की ज्याचं म्हणजे ते कण, निकोटीनचे जे कण असतात ते, त्याचा तो एवढा परिणाम आणि एवढा त्रास होतो?
हो, म्हणजे आपल्याला नुसत्या वासाचाच त्रास होत नाही, तर ते कण आपल्या श्वासावाटे आत जाऊन त्याचा सुद्धा दुष्परिणाम आपल्यावरती होत असतो.
आपल्याला. हां. Correct, correct, correct. मला आता हे सांग मग की थर्ड हँड स्मोकनी पण एवढा त्रास आपल्याला होतो, तर जे फर्स्ट हँड स्मोकिंग करतात त्यांच्या शरीरावर <laughs> तर किती दुष्परिणाम आणि कशा प्रकारचे दुष्परिणाम होत असतील? सो काय दुष्परिणाम होतात त्याच्याबद्दल सांग ना आम्हाला जरा.
प्रचंड दुष्परिणाम होत असतात. की आपण मगाशी म्हटलं की तंबाखूला लोकं छोटं व्यसन समजतात. खरं तर व्यसनामध्ये छोटं मोठं काही नाहीये, सगळीच व्यसनं मोठी असतात. पण अगदी कॅटेगरी करायचीच झाली तर मी हे जे तंबाखूयुक्त पदार्थांचं व्यसन आहे त्याला मी सगळ्यात भयानक व्यसन मानते. कारण त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कॅन्सर होतो. आणि त्या बाबतीत कसं आहे की तंबाखूमुळे जो कॅन्सर होतो ना, तो बरा होण्यासाठी सगळ्यात कठीण कॅन्सर मानला जातो.
ओके.
कॅन्सरबद्दल आपण नंतर बोलू, पण त्याआधी जे इतर दुष्परिणाम होत असतात ना, ते पण मला आधी थोडे सांगायचे आहेत. एक म्हणजे साधं बघा की तंबाखू ती चावली जाते, गुटखा, तंबाखू, तर हे सगळं ते दातावरती त्याचे कण साठून राहतात, त्यामुळे आपले दात खराब होतात. इवन स्मोकिंगमुळे सुद्धा दात खराब होतात. त्यामुळे कमी वयामध्ये चावायला त्रास होतो, मग नीट अन्न चावून खाल्लं जात नाही किंवा ते दात काढायला लागतात, हे सगळे वेगळे परिणाम. आपलं जे वासाचं ज्ञान आहे आणि चवीचं ज्ञान आहे याच्यावरती सुद्धा याचा दुष्परिणाम होत असतो.
हो.
मी तुला मुक्तांगणचं उदाहरण सांगते. मुक्तांगणमधलं जेवण तर तू जेवलेलीच आहेस की अतिशय टेस्टी छान जेवण असतं.
हो, हो. छान असतं. हो, हो.
पण जेव्हा ते सुरुवातीला ॲडमिट होतात ना, तेव्हा ते म्हणतात की आम्हाला चवच लागत नाहीये, अजून तिखट करा, तिखट करा. आणि जेवण तर आपण तिखट करू शकत नाही ना, त्याचे इतर दुष्परिणाम त्यांच्यावरती होऊ शकतील. तर त्यांना ती चव लागत नसते, कारण त्यांचं चवीची जी संवेदना आहे तीच खूप कमी झालेली असते.
म्हणजे ते नर्व्ह सेंटर्स बधीर होतात का?
बधीर होतात, त्यामुळे त्यांना चवच ती कळत नाही.
Right, right, right. मला याच्यावरून आठवलं की माझे वडील, हां, म्हणजे तुझ्या वडिलांनी सांगितल्यामुळे बाबांनी सिगरेट तर सोडलेली होती पूर्णपणे, पण ते थोडीफार तंबाखू खायचे, कारण त्यांना खूप वर्षांपासूनचं ते स्मोकिंगचं व्यसन होतं, टोबॅकोचं. तर ते तंबाखू खायचे आणि नंतर जवळजवळ त्यांचं वय एक 60 एकच्या आसपास असेल त्यावेळेला, जेव्हा त्यांना दाताची एक ट्रीटमेंट करायची होती आणि त्याच्यासाठी ॲनेस्थेशिया देतात रूट कॅनल करण्यासाठी, तर तो ॲनेस्थेशियाचा परिणामच होत नव्हता त्यांच्या दाढेवर. याचं कारण तंबाखूमुळे त्यांच्या त्या नर्व्स डॅमेज झालेल्या होत्या. सो अशा पद्धतीने ते होतं का गं? म्हणजे इतका परिणाम असतो त्याचा की आपण मेडिकल ट्रीटमेंट पण नाही घेऊ शकत साधी.
त्यामुळे तू बघ की कोणाला काही एखादं ऑपरेशन करायचं असेल तर ती सगळी हिस्ट्री घेतली जाते. त्याच्यात हे विचारलं जातं की तुम्ही तंबाखू, दारू किंवा इतर कुठलं व्यसन करता का? कारण त्याच्यावर इतर पण परिणाम झालेलेच असतात, पण ॲनास्थेशियाचा जो इफेक्ट असतो तो योग्य पद्धतीने होऊ शकत नाही आणि म्हणून मग डॉक्टरांना ती माहिती घेणं हे खूप आवश्यक असतं.
सो श्वासनलिकेवर आणि घशावर, दातांवर, तुमचं पूर्ण म्हणजे तुम्ही जे दिसता त्याच्यावर त्याचा परिणाम होतोच, पण I am sure की हा परिणाम जो आहे हा आतपर्यंत होत असणार. सो मुक्ता, आतमध्ये आपल्या शरीरात, कारण आपण तो स्मोक आत घेतो ना ग, तर त्याचा नेमका काय परिणाम आपल्या इतर शरीरावर होतो?
आपण ना नेहमी एक बघतो की जे लोक खूप स्मोकिंग करतात त्यांना सतत एक असा कोरडा खोकला येत असतो बघ, सतत ते खोकत असतात. म्हणजे आमच्याकडे एक आमचे रुग्णमित्र आहेत की आज ते बरीच वर्ष त्यांनी झाली की त्यांनी आता स्मोकिंग सोडलंय. तर ते गमतीने ना आमच्या बाकी नवीन मित्रांना असं सांगत असतात की असं म्हणतात की सिगरेट ओढणाऱ्या माणसाच्या घरामध्ये ना चोरी होत नाही, कारण तो रात्री सतत खोकत असतो आणि त्यामुळे मग चोरांना वाटतं की कोणीतरी जागं आहे बाबा घरात, म्हणून ते येत नाहीत. म्हणजे हा गमतीचा भाग आहे, पण हे खरं आहे की खूप त्यांना खोकला येत असतो.
खरंय.
एकूणच बघ की आपला घसा, स्वरयंत्र म्हणजे श्वासनलिका, पुढे अन्ननलिका आणि अर्थातच आत आपले लंग्स, फुफ्फुसं यांच्यावरती पण परिणाम होतो.
बरोबर.
आपले फुफ्फुसं हे खूप महत्त्वाचे आपल्यासाठी अवयव असतात. त्यांच्यामध्ये छोट्या छोट्या एअर सॅक्स असतात ना, की त्याच्यामध्ये म्हणजे आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा तो ऑक्सिजन आत घेतला जातो, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडला जातो. तर ह्याच्यामध्येच काहीतरी गफलत केली जाते आणि मग त्याच्यामुळे मग वेगवेगळे फुफ्फुसाशी रिलेटेड जे आजार आहेत की न्यूमोनिया, ब्रॉन्कायटिस हे सगळे मग पुढे होत जातात.
राईट.
त्यामुळे खूपच भयानक आहे आणि असे आम्ही सारखे बघत असतो लोक.
बरोबर. आणि हे सगळं म्हणजे ब्रॉन्कायटिस, न्युमोनिया, श्वसनाचे आजार हे तर सगळे आहेतच, पण सगळ्यात मोठा परिणाम हा कॅन्सरचा आहे ना? तू त्याच्याबद्दल सांग की आम्हाला.
हो हो. तंबाखूमध्ये ना हजारो कार्सिनोजेनिक्स असतात, म्हणजे ज्याच्यामुळे कॅन्सर होतो अशी काही द्रव्य असतात. निकोटीन हे जे आहे ते खूप ॲडिक्टिव्ह त्याच्यामधलं द्रव्य असतं आणि बाकीसुद्धा अनेक प्रकार की जसं टार, कार्बन मोनॉक्साईड असे अनेक कार्सिनोजेन्स त्याच्यामध्ये असतात आणि त्यामुळे तंबाखूमुळे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आपल्याला होऊ शकतात. आपल्याला फक्त हेच माहिती आहे की तोंडाचा, जिभेचा, श्वासनलिकेचा, फुफ्फुसांचा. पण असं दिसून येतं की जे कुठले कॅन्सर आहेत त्याच्याशी कुठल्या ना कुठल्या प्रकारे तंबाखू काहीतरी निगडीत असते.
राइट.
त्यामुळे कॅन्सर हा तर सगळ्यात मोठा दुष्परिणाम आहे. आणि मी तुला एक उदाहरण सांगते की जे सांगताना सुद्धा मला खूप त्रास होतोय. आमच्याकडे मुक्तांगणमध्ये खूप वर्ष झाली त्याला, म्हणजे तेव्हा माझी आई होती. आमचा असाच एक रुग्ण होता, तो बरा झाला आणि तो एक अकाउंटंट म्हणून बाहेर काम करायचा. तर त्याची इच्छा होती की मुक्तांगणमध्येच मला नोकरी करायची, तर म्हणून आम्ही त्याला आमच्या अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये घेतलं आणि ते खूप छान काम करायचे. दारू त्यांनी पूर्ण बंद केली, पण त्यांनी आम्हाला एक सांगितलं नव्हतं की ते बाहेर गेल्यानंतर ना ते बिडी ओढायचे. आणि मग एकदा आमच्याकडे कोणीतरी कॅन्सरचा अवेअरनेस करायला लोकं आले होते.
ओह!
त्यांनी जेव्हा ह्या गृहस्थ जेव्हा त्यांच्याशी बोलले, त्यांची मग त्यांनी तपासणी केली, तेव्हा असं लक्षात आलं की त्यांना श्वासनलिकेचा कॅन्सर झालेला आहे.
हां.
आणि मग नंतर अतिशय तो कॅन्सर पुढे वाढत गेला, त्रास झाला आणि मग खूप कमी वयामध्ये त्यांचं निधन झालं. खूप छान पत्नी, दोन छोट्या मुली, ह्या सगळ्यांना मागे ठेवून ते गेले.
बरोबर.
म्हणजे एक आयुष्य असं आमच्या डोळ्यासमोर असं गेलं ना, म्हणजे वाया, हकनाक वाया गेलं.
हो. खरंय.
तर खूप आम्हाला त्याचा सगळ्यांना त्रास झाला. तर अशी आम्ही खूप निगेटिव्ह उदाहरणं बघत असतो की नाही ऐकलं, तंबाखू सुरू राहिली आणि त्याच्यामुळे काय झालं. पण अर्थातच आम्ही पॉझिटिव्ह पण ऐकतो की जेव्हा त्यांनी हे सगळं सोडलं तेव्हा त्यांचं आयुष्य किती चांगल्या प्रकारे बदललं.
नक्कीच. बदललं. Of course, of course. पण मुक्ता, मला हे सांग की मग मुक्तांगणमध्ये दारू, ड्रग्ज हे तर मोठी व्यसनं आहेतच. पण हे छोटं व्यसन आहे, तर याची आपण ट्रीटमेंट करतो का आपण फक्त OPD counselling करून हे करतो?
मुक्तांगणमध्ये दोन्ही प्रकारे याच्यासाठी ट्रीटमेंट दिली जाते. OPDवरती सुद्धा आहे की काही लोकांना ॲडमिट होणं शक्य नसतं आणि मग ते फक्त काउन्सिलिंगसाठी येतात. अलीकडे तर आम्ही ऑनलाईन पण काउन्सिलिंग करतो, कारण कुठेतरी आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकं असतात, त्यांना आमची मदत हवी असते. मग आम्ही फोनद्वारे त्यांना मदत करतो. खूपच वाढलेलं असतं, त्याच्याशिवाय अगदी राहता येत नसतं, विड्रॉल सिम्पटमचा त्रास होत असतो, मग ते ॲडमिटसुद्धा होतात. अशी वेगवेगळ्या प्रकारे मदत त्यांना केली जाते.
सो ॲडमिट पण करता येतं. म्हणजे याचा अर्थ मुक्तानी जे आत्ता आपल्याला सगळं सांगितलं त्याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की आपल्याकडे जरी तंबाखूला व्यसन मानत नसले तरी ते एक अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं व्यसन आहे की जे आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक भागाला, प्रत्येक फॅसेटला पुरून उरलेलं आहे. आणि मुक्तांगणनी आता म्हणजे I think बरीच वर्ष झाली, 20 एक वर्ष झाली, राईट? मुक्तांगण गेले 20-25 वर्ष टोबॅको addiction वर पण काम करताय. याचाच अर्थ की तंबाखू किंवा टोबॅको हे जे व्यसन आहे हे छोटं व्यसन नाही आहे, ते खूप मोठं व्यसन आहे आणि त्याचा परिणाम फक्त आपल्यावर नाही, आपल्या कुटुंबावर, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या माणसांवर, आपल्या पुढच्या पिढीवर सेकंड हँड, थर्ड हँड स्मोकमधून सुद्धा होत असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही तंबाखू सेवन करत असाल कोणत्याही फॉर्ममध्ये आणि किंवा तुमच्या घरातले कोणी करत असतील तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. मुक्तानी आपल्याला ह्याच्या आधी एक मंत्र दिलेला आहे की शांत राहा. म्हणजे तुम्ही एकदा बोललात की ते थांबवतील व्यसन असं तर नाही आहे, पण आपण प्रयत्न करत राहायचं आहे. आणि या तंबाखू सेवन आणि तंबाखूचं व्यसन याच्याबद्दल आपण पुढच्याही भागात बोलणार आहोत. सो तोपर्यंत stay away from second hand, third hand smoke. आणि जर तुम्ही ओढत असाल, नका ओढू, शक्य असेल तर सोडून द्या. कमी कसं करायचं हे मुक्ता आपल्याला पुढच्या भागात सांगणार आहे. Thank you so much.